नमस्कार. आज आपण एका मोठ्या सायबर फसवणुकीच्या काय म्हणतात त्याला, गुंतागुंतीच्या जगात डोकावणार आहोत. हे प्रकरण नुकतंच हैदराबादमध्ये उघडकीस आलं आहे आणि त्याचे धागेदोरे थेट हरियाणा आणि गुजरातपर्यंत पोहोचले आहेत असं दिसतंय. विचार करा, म्हणजे एका बनावट ऑनलाईन ट्रेडिंग प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून एका व्यक्तीची तब्बल 2 कोटी रुपयांपेक्षा जास्त रकमेची फसवणूक झाली आहे. ही रक्कमच म्हणजे ऐकूनच धक्का बसतो. आजच्या आपल्या या सखोल चर्चेत आपण हे नेमकं कसं घडलं, फसवणुकीसाठी कोणकोणते टप्पे वापरले गेले, पोलिसांनी यावर काय कारवाई केली आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या अनुभवातून आपल्याला काय धडे घेता येतील हे समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. या प्रकरणाचं एक वैशिष्ट्य म्हणजे सुरुवातीला लोकांना खोटा नफा दाखवून त्यांच्या मनात विश्वास कसा निर्माण केला जातो आणि मग त्यांना कसं पद्धतशीरपणे जाळ्यात ओढलं जातं हे अगदी स्पष्ट दिसतं. चला तर मग या सगळ्या प्रकरणाची सविस्तर उकल करूया. तर या प्रकरणाची सुरुवात होते एका फेसबुक जाहिरातीपासून. म्हणजे तिथून सगळा प्रवास सुरू होतो एका बनावट ॲपपर्यंत. मग व्हॉट्सॲपवरून मिळणाऱ्या सूचना, गुंतवणुकीवर सुरुवातीला आकर्षक वाटणारा नफा आणि मग येतो तो क्षण जेव्हा पैसे काढायची वेळ येते आणि सगळा बनाव उघड होतो. पोलिसांनी अनेक राज्यांमध्ये तपास करून काही संशयितांना अटकही केली आहे, ज्यामुळे या रॅकेटच्या व्याप्तीचा, म्हणजे किती मोठं असेल याचा अंदाज येतो.
हो, आणि अशा प्रकारच्या ऑनलाईन गुंतवणुकीच्या नावाखाली होणाऱ्या फसवणुकीचं प्रमाण खरंच म्हणजे चिंताजनक आहे. हे घोटाळेबाज लोकांच्या मनातल्या झटपट पैसे कमवण्याच्या तीव्र इच्छेला किंवा कधीकधी त्यांच्या आर्थिक गरजेला अगदी अचूकपणे लक्ष्य करतात. त्यांच्या युक्त्या, त्यांची कार्यपद्धती समजून घेणं आजच्या काळात खूप गरजेचं झालंय. आपण आज नेमकं याच गोष्टींवर अधिक बारीकाईने पाहूया, ते लोकांच्या मानसिकतेचा कसा फायदा घेतात आणि आपण स्वतःला कसं वाचवू शकतो.
नक्कीच. सुरुवात करूया त्या पीडित व्यक्तीच्या अनुभवाने. हे हैदराबादमधील एक 62 वर्षीय गृहस्थ आहेत. त्यांच्या बाबतीत नेमकं काय आणि कसं घडलं? त्यांनी फेसबुकवर स्क्रोल करत असताना एक जाहिरात पाहिली. साधी गोष्ट. ही जाहिरात एका ऑनलाईन ट्रेडिंग प्लॅटफॉर्मची होती, जी https.m.ironfxcom.cc#user या वेबसाईटवर होस्ट केलेली होती. दिसायला अगदी प्रोफेशनल वाटणारी जाहिरात होती. त्यांना त्यात थोडा रस वाटला आणि त्यांनी अधिक माहितीसाठी क्लिक केलं असावं. त्यानंतर लगेच त्यांना व्हॉट्सॲपवर संपर्क साधण्यात आला. म्हणजे एकदम फास्ट प्रोसेस. त्यांना एक ॲप डाउनलोड करायला सांगितलं गेलं आणि त्याद्वारे ट्रेडिंग सुरू करण्यासाठी मार्गदर्शन केलं गेलं. सुरुवातीला कदाचित थोडी रक्कम गुंतवायला सांगितली असेल. मग हळूहळू त्या प्लॅटफॉर्मवर दिलेल्या वेगवेगळ्या बँक खात्यांमध्ये त्यांनी मोठी रक्कम गुंतवायला सुरुवात केली आणि इथेच घोटाळेबाजांचा खरा खेळ सुरू झाला. त्या वेबसाईटवर किंवा ॲपवर त्यांना दररोज त्यांच्या गुंतवणुकीवर चांगला नफा दिसत होता, रोजच्या रोज.
आकडा वाढताना दिसला की विश्वास बसतो पटकन.
बरोबर. हा आकडा पाहून कोणालाही हुरूप येईल. याच आभासी नफ्यामुळे त्यांना आणखी गुंतवणूक करण्यासाठी प्रोत्साहन मिळालं. असं करत करत त्यांनी टप्प्याटप्प्याने एकूण ₹2,02,70,931 गुंतवले. खूप मोठी रक्कम. ते अगदी सक्रियपणे त्या प्लॅटफॉर्मवर ट्रेडिंग करत होते. त्यांना वाटत होतं की आपण योग्य ठिकाणी पैसे गुंतवले आहेत.
ही एक अत्यंत विचारपूर्वक आखलेली रणनीती आहे. यात मानसशास्त्राचा खूप मोठा वाटा आहे, तुम्ही म्हणालात तसं. सुरुवातीला छोटा पण खात्रीशीर वाटणारा नफा दाखवला जातो. यामुळे काय होतं तर व्यक्तीचा त्या प्लॅटफॉर्मवर आणि त्या तथाकथित सल्लागारांवर विश्वास बसतो. एकदा विश्वासाची पायरी ओलांडली की मग फोमो, म्हणजे फिअर ऑफ मिसिंग आउट, संधी गमावण्याची भीती वापरली जाते. अजून मोठी संधी आहे, लिमिटेड टाइम ऑफर आहे, असं काहीतरी सांगून जास्त परताव्याचा आमिष दाखवलं जातं. आणि लोकांपर्यंत पोचण्यासाठी फेसबुक, व्हॉट्सॲपसारखे प्लॅटफॉर्म वापरणं हे त्यांच्यासाठी अगदी सोयीचं ठरतं. येथे कोट्यावधी लोक आहेत, त्यामुळे लक्ष्य शोधणं सोपं जातं. जाहिराती अगदी विशिष्ट गटांपर्यंत पोचवता येतात. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या वेबसाईटचं नाव m.ironfxcom.cc. INFX हे एका खऱ्या आंतरराष्ट्रीय स्तरावरच्या फॉरेक्स ब्रोकरचं नाव आहे.
अच्छा, म्हणजे नावामुळे फसगत.
हो, या घोटाळेबाजांनी मुद्दाम त्या नावाशी मिळतं जुळतं URL वापरलं. एम म्हणजे मोबाईल व्हर्जन आणि .cc हे वेगळं डोमेन वापरलं. पण सामान्य माणसाला हा फरक पटकन लक्षात येत नाही. त्यांना वाटतं की ही त्याच प्रसिद्ध कंपनीची वेबसाईट आहे. हा विश्वास संपादन करण्याचा एक भाग आहे.
म्हणजे फक्त सुरुवातीचा नफा दाखवून 2 कोटी रुपयांपर्यंत गुंतवणूक करायला लावणं हे केवळ नफ्याच्या आकड्यांपुरतं मर्यादित नसावं.
बरोबर.
यात अजून काही भावनिक किंवा मानसिक दबाव वापरला गेला असेल का? कारण एवढी मोठी रक्कम गुंतवणं हा खूप मोठा निर्णय असतो.
अगदी बरोबर. केवळ नफा दाखवून एवढी मोठी रक्कम गुंतवायला लावणं शक्य नाही. यात अनेकदा एक कम्युनिटी किंवा ग्रुप तयार केला जातो, सहसा व्हॉट्सॲप किंवा टेलिग्रामवर. त्या ग्रुपमध्ये काही सदस्य, जे प्रत्यक्षात घोटाळेबाजांचाच साथीदार असतात, सतत आपल्या मोठ्या नफ्याचं स्क्रीनशॉट टाकत असतात, आपल्या यशस्वी ट्रेड्सबद्दल बोलत असतात. यामुळे एक प्रकारचा सामाजिक दबाव, सोशल प्रूफ तयार होतो. नवीन व्यक्तीला वाटतं की अरे, सगळेच कमवत आहेत, मीच मागे राहिलोय की काय? त्याचबरोबर एक वैयक्तिक ॲडवायझर किंवा मदतनीस नेमला जातो, जो सतत संपर्कात राहतो, भावनिक आधार देतो, विश्वासात घेतो. आम्ही आहोत तुमच्यासोबत, तुमचा फायदा हाच आमचा फायदा, अशी भाषा वापरली जाते. हळूहळू ती व्यक्ती या सल्लागारावर अवलंबून राहू लागते. कधीकधी तर गुंतवणुकीचा निर्णय घेताना घाई करायला लावली जाते, विचार करायला पुरेसा वेळच दिला जात नाही. या सगळ्या गोष्टी मिळून व्यक्तीला मोठी गुंतवणूक करण्यासाठी प्रवृत्त करतात.
अरे बापरे, हे सगळं ऐकून अंगावर काटा येतोय. म्हणजे हा फक्त आर्थिक नाही तर एक मानसिक खेळ सुद्धा आहे. पण ठीक आहे, इतकी मोठी गुंतवणूक केल्यानंतर कधी ना कधीतरी पैसे काढायची गरज भासणारच.
तेव्हा काय झालं? ही फसवणूक नेमकी कधी आणि कशी उघड झाली?
हो, खरी मेख तिथेच होती. जेव्हा या पीडित व्यक्तीने त्यांच्या खात्यात दिसणारा नफा आणि गुंतवलेली काही रक्कम काढण्याचा प्रयत्न केला, तेव्हा त्यांना अडवण्यात आलं. त्यांना सांगण्यात आलं की पैसे काढण्यापूर्वी तुम्हाला या नफ्यावरचा कर म्हणजेच टॅक्स भरावा लागेल आणि ती रक्कमही खूप मोठी होती म्हणे. आणि ही मागणी इथेच थांबली नाही. एकदा टॅक्स भरल्यावर पुन्हा काहीतरी प्रोसेसिंग फी, विड्रॉवल चार्ज अशा वेगवेगळ्या नावाखाली अजून पैसे मागितले गेले. त्यांच्यावर सतत आणखी पैसे जमा करण्यासाठी दबाव आणला जाऊ लागला. प्रत्येक वेळी काही ना काही कारण पुढे केलं जात होतं. तेव्हा हळूहळू त्यांना संशय येऊ लागला आणि अखेरीस त्यांच्या लक्षात आलं की आपण एका मोठ्या ऑनलाईन आर्थिक घोटाळ्याच्या जाळ्यात अडकलो आहोत आणि हे पैसे आता परत मिळण्याची शक्यता नाही. सगळं गेलं. ही कर किंवा अतिरिक्त फी मागण्याची युक्ती या प्रकारच्या घोटाळ्यांमध्ये अगदी सर्रास वापरली जाते. याचे मुख्य उद्देश दोन असतात. एक म्हणजे पैसे देण्यास उशीर लावणं, टाळाटाळ करणं आणि दुसरा, जो अधिक धोकादायक आहे, तो म्हणजे पीडित व्यक्तीकडून आणखी पैसे उकळणे. इथे अर्थशास्त्रातला आणि मानसशास्त्रातला एक महत्त्वाचा सिद्धांत लागू होतो, ज्याला संक कॉस्ट फॅलेसी म्हणतात.
संक कॉस्ट फॅलसी म्हणजे काय नक्की?
याचा अर्थ काय? तर आपण एखाद्या गोष्टीत आधीच खूप वेळ, पैसा किंवा श्रम गुंतवलेले असले, तर आपण ती गोष्ट अर्धवट सोडायला तयार होत नाही, जरी पुढे जाऊन त्यात नुकसानच होणार आहे हे दिसत असलं तरी. कारण आपल्याला वाटतं की आधी गुंतवलेले पैसे वाया जातील. गेलेले पैसे वसूल करण्यासाठी आपण अजून पैसे घालवायला तयार होतो. याचं एक साधं उदाहरण देतो. समजा आपण सिनेमागृहात गेलो आणि तिकीट काढून सिनेमा बघायला लागलो. मध्यंतरातच आपल्याला कळलं की सिनेमा खूप कंटाळवाणा आहे. तरीही बरेच लोक पूर्ण सिनेमा बघतात, कारण त्यांना वाटतं तिकिटाचे पैसे वाया नको जायला. इथेही तसंच होतं.
अच्छा, समजलं.
पीडित व्यक्तीने आधीच ₹2 कोटी गुंतवलेले असतात. मग जेव्हा त्यांना काही लाखांचा टॅक्स भरायला सांगितला जातो, तेव्हा त्यांना वाटतं की एवढे पैसे तर गेलेच आहेत, आता हे थोडे आणखी भरले तर कदाचित सगळे पैसे परत मिळतील. या आशेपोटी ते आणखी पैसे भरतात आणि आणखी फसत जातात. पण सत्य हे आहे की अशा घोटाळ्यांमध्ये सुरुवातीला दाखवला जाणारा नफा हा केवळ आकडा असतो, तो खरा नसतो. आणि पैसे काढण्याची प्रक्रिया मुद्दाम इतकी गुंतागुंतीची किंवा अधिक पैशांची मागणी करणारी बनवलेली असते की पीडित व्यक्तीला कधीच पैसे परत मिळू नयेत. तो एक सापळाच असतो.
हे खरंच खूप धक्कादायक आहे. यातून बाहेर पडणं किती कठीण असेल याची कल्पना करवत नाही. पण दिलासादायक बाब म्हणजे या प्रकरणात पोलिसांनी तातडीने तपास सुरू केला आणि काही जणांना अटकही केली आहे. त्या तपासाबद्दल काय माहिती आहे?
हो, पीडित व्यक्तीने तक्रार दाखल केल्यानंतर हैदराबाद सायबर क्राईम पोलिसांनी वेगाने तपास सुरू केला.
चांगली गोष्ट आहे ही.
त्यांनी या प्रकरणात आत्तापर्यंत एकूण 7 जणांना अटक केली आहे.
हे अटकसत्र वेगवेगळ्या राज्यांमध्ये झालं आहे. यावरून या रॅकेटची व्याप्ती लक्षात येते. यातली एक महत्त्वाची अटक आहे गुरगाव, हरियाणा येथील वीनीत चड्ढा नावाच्या 58 वर्षीय व्यक्तीला पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. धक्कादायक माहिती अशी आहे की चड्ढा याचा संबंध देशभरातील अशा प्रकारच्या 12 फसवणुकीच्या प्रकरणांशी असल्याचं तपासात समोर आलं आहे.
ज्यात तेलंगणामधील 3 प्रकरणांचा समावेश आहे.
म्हणजे हा सराईत गुन्हेगार दिसतोय. त्याच्या नावावर असलेल्या IDFC बँकेच्या खात्यात या घोटाळ्यातील तब्बल 40 लाख रुपये जमा झाले होते, जे पोलिसांनी गोठावले असावेत.
याशिवाय गुजरातमधूनही 6 जणांना अटक करण्यात आली आहे. म्हणजे हे नेटवर्क गुजरातपर्यंत पसरलंय. यात विराजा मोहितभाई, घनश्यामभाई अटक 2 जुलै, बुल्लन करपतू यादव आणि रोहन जगदीशभाई लिंबाचिया अटक 4 जुलै, तसंच कुरेशी शफीनभाई युनुसभाई, मेर किशन कानूभाई आणि मेर मनीष भारतभाई अटक 8 जुलै यांचा समावेश आहे. एका मागून एक अटक झालीय. या अटकांमुळे पोलिसांना या नेटवर्कचे आणखी धागेदोरे मिळण्यास नक्कीच मदत होईल.
इथे आंतरराज्यीय तपासाचं आणि समन्वयाचं महत्त्व खूप मोठं आहे. सायबर गुन्हे हे सीमारहित असतात हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. गुन्हेगार एका शहरात किंवा राज्यात बसून दुसऱ्या कोणत्याही राज्यातील, अगदी दुसऱ्या देशातील व्यक्तीलाही लक्ष्य करू शकतात. त्यामुळे तपास करणं हे स्थानिक पोलिसांसाठी एक मोठं आव्हान असतं. अशा प्रकरणांमध्ये वेगवेगळ्या राज्यातील पोलीस दलांमध्ये जलद आणि प्रभावी समन्वय असणं अत्यंत आवश्यक आहे. माहितीची देवाणघेवाण, संशयितांचा माग काढणं, त्यांना अटक करणं यासाठी ही संयुक्त कारवाई गरजेची ठरते. कारण गुन्हेगार सतत आपलं ठिकाण बदलत असतात, नवनवीन युक्त्या वापरत असतात. अशा मोठ्या आर्थिक घोटाळ्यांमध्ये सहसा एक संघटित टोळी किंवा नेटवर्क काम करतं. यात प्रत्येकाची भूमिका ठरलेली असते. काही जण सोशल मीडियावर जाहिराती देऊन किंवा थेट संपर्क साधून लोकांना जाळ्यात ओढण्याचं काम करतात. काही जण बनावट वेबसाईट आणि ॲप्स तयार करण्याची तांत्रिक बाजू सांभाळतात. तर काही जण, जसे की वीनीत चड्ढासारखे लोक, आपली बँक खाती फसवणुकीचे पैसे स्वीकारण्यासाठी आणि ते पुढे वेगवेगळ्या खात्यांमध्ये फिरवण्यासाठी मनी म्यूलचं काम उपलब्ध करून देतात.
जे पैशाची विल्हेवाट लावणारे.
हो, अगदी. त्यामुळे या पैशांचा माग काढणं, मनी ट्रेल अनालिसिस पोलिसांसाठी महत्त्वाचं असतं आणि अशा बँक खातेधारकांच्या अटकेमुळे ते शक्य होतं. त्यातूनच पुढचे धागेदोरे मिळतात.
हे जाळं किती मोठं आणि गुंतागुंतीचं असू शकतं याची कल्पना येतेय. पोलिसांना या पैशांचा शेवटपर्यंत माग काढणं किती कठीण होत असेल. आणि या पार्श्वभूमीवर पोलिसांनी नागरिकांसाठी काही विशेष सूचना किंवा इशारा दिला आहे का? काय काळजी घ्यावी लोकांनी?
नक्कीच. पोलिसांनी या प्रकरणानंतर लोकांना पुन्हा एकदा सावध केलं आहे. त्यांनी स्पष्टपणे इशारा दिला आहे की ऑनलाईन स्टॉक ट्रेडिंग किंवा गुंतवणुकीच्या अशा योजनांपासून दूर राहावं ज्या कमी वेळेत अस्वाभाविकपणे जास्त परतावा देण्याचं आश्वासन देतात. गॅरंटीड रिटर्न, रोजचा नफा, शून्य धोका अशा शब्दांपासून सावध राहायला सांगितलं आहे.
जिथे हे शब्द दिसले तिथे धोका असू शकतो. पोलिसांनी असा सल्ला दिला आहे की कोणतीही व्यक्तिगत किंवा आर्थिक माहिती ऑनलाईन शेअर करण्यापूर्वी किंवा कोणतंही ॲप डाउनलोड करण्यापूर्वी आणि विशेषतः कोणतीही गुंतवणूक करण्यापूर्वी त्या योजनेची, त्या कंपनीची किंवा त्या प्लॅटफॉर्मची सत्यता काळजीपूर्वक पडताळून पाहणं अत्यंत गरजेचं आहे. घाई करू नये.
त्यांनी हेही पुन्हा अधोरेखित केलं आहे की घोटाळेबाज लोकांपर्यंत पोचण्यासाठी हल्ली टेलिग्रॅम, व्हॉट्सॲप ग्रुप्स, एक्स पूर्वीचं ट्विटर, इंस्टाग्राम आणि फेसबुक यांसारख्या लोकप्रिय सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सचा सर्रास वापर करत आहेत. इथे आकर्षक जाहिराती देऊन किंवा अनोळखी नंबरवरून संपर्क साधून बनावट गुंतवणूक ॲप्स आणि वेबसाईट्सकडे लोकांना वळवलं जातं.
पडताळणी नेमकी करायची कशी, हा प्रश्न अनेकांना पडतो. तर काही साध्या गोष्टी आपण करू शकतो, अगदी सहज. पहिलं म्हणजे जर एखादी गुंतवणूक योजना किंवा प्लॅटफॉर्म भारतात कार्यरत असेल तर ती संबंधित नियामक संस्थेकडे नोंदणीकृत आहे का हे तपासा. उदाहरणार्थ शेअर बाजार किंवा म्युच्युअल फंडशी संबंधित असेल तर ती SEBI, Securities Exchange Board of India कडे नोंदणीकृत आहे का हे सेबीच्या वेबसाईटवर जाऊन तपासता येतं. फॉरेक्स ट्रेडिंगसाठी भारतात रिझर्व्ह बँकेचे नियम खूप कडक आहेत, त्यामुळे अनोळखी प्लॅटफॉर्मवर व्यवहार करणं धोकादायक ठरू शकतं, हे लक्षात ठेवावं. दुसरं, त्या प्लॅटफॉर्मबद्दल किंवा ॲपबद्दल इंटरनेटवर स्वतंत्र परीक्षणं शोधा, इंडिपेंडंट रिव्ह्यूज. फक्त त्यांच्याच वेबसाईटवरची माहिती किंवा त्यांनी दिलेल्या लोकांच्या प्रतिक्रिया वाचू नका.
बाहेरचे लोक काय म्हणतात ते महत्वाचं.
बरोबर. इतर गुंतवणूकदारांचे अनुभव काय आहेत, काही तक्रारी आहेत का हे तपासा. गुगल रिव्ह्यूज, फोरम्स वगैरे पहा. तिसरं, काही धोक्याची चिन्ह असतात, रेड फ्लॅग्स असतात, ती ओळखायला शिका. जसं की अविश्वसनीय परताव्याची खात्री देणं, उदाहरणार्थ महिन्याला 20-30% किंवा त्याहून जास्त. कोणतीही खरी गुंतवणूक एवढ्या खात्रीशीर आणि मोठ्या परताव्याची हमी देत नाही, हे शक्यच नाहीये. गुंतवणूक करण्यासाठी सतत दबाव आणणं, लवकर करा नाहीतर संधी जाईल असं म्हणणं. खरी संधी थांबते, थोडा वेळ थांबते ती. पैसे काढण्याची प्रक्रिया खूप गुंतागुंतीची असणं किंवा त्यासाठी वारंवार अतिरिक्त शुल्क किंवा करांची मागणी करणं हा मोठा रेड फ्लॅग आहे. कंपनी किंवा प्लॅटफॉर्मबद्दल पुरेशी माहिती उपलब्ध नसणं, त्यांचा पत्ता, संपर्क क्रमांक इत्यादी सहज उपलब्ध नसणं.
आणि सगळं ऑनलाईन, काही ऑफिस पत्ता वगैरे नाही.
हो, केवळ व्हॉट्सॲप किंवा टेलिग्रामवरूनच सगळा कारभार चालणं हे संशयास्पद आहे. आणि सोशल मीडियावरून मिळालेल्या गुंतवणुकीच्या सल्ल्यांवर किंवा ऑफर्सवर तर डोळे झाकून विश्वास ठेवूच नये, कारण इथे कोणीही खोटी ओळख सांगून फिरू शकतं. त्यामुळे फसवणूक करणं खूप सोपं होतं.
ठीक आहे. तर आजच्या या चर्चेतून आपण बऱ्याच महत्त्वाच्या गोष्टींवर प्रकाश टाकला. बनावट ट्रेडिंग ॲप्स आणि वेबसाईट्स किती धोकादायक असू शकतात, घोटाळेबाज लोकांचा विश्वास जिंकण्यासाठी आणि नंतर त्यांना लुबाडण्यासाठी कशाप्रकारे मानसशास्त्रीय युक्त्या वापरतात, जसं सुरुवातीला खोटा नफा दाखवणं आणि नंतर पैसे काढताना करांची किंवा फीची मागणी करणं. आपण हेही पाहिलं की हे रॅकेट किती मोठं आणि संघटित असू शकतं, ज्याचे धागेदोरे अनेक राज्यांमध्ये पसरलेले असू शकतात, जसं या प्रकरणात हरियाणा आणि गुजरातमधून अटकसत्र झालं. आणि पोलिसांनी दिलेल्या सावधगिरीच्या इशाऱ्यांचं पालन करणं किती महत्वाचं आहे हेही आपण समजून घेतलं. एका व्यक्तीने आयुष्याची जमापुंजी म्हणजे 2 कोटींहून अधिक रक्कम गमावली, यावरून या धोक्याची तीव्रता खऱ्या अर्थाने आपल्या लक्षात येते. तर या सगळ्याचा अर्थ काय काढायचा?
याचा अगदी स्पष्ट अर्थ आहे की आपण डिजिटल जगात वावरताना, विशेषतः जिथे पैशांचे व्यवहार येतात, तिथे डोळे आणि कान उघडे ठेवून वागणे अत्यावश्यक आहे. कोणतीही गोष्ट जर खरी वाटण्यासारखी नसेल, इतकी चांगली असेल, if it sounds too good to be true, it probably is, तर ती बहुधा खरी नसतेच. थोडा संशय घेणं, थोडी खातरजमा करणं हे कधीही चांगलं. वेळ द्या स्वतःला. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे दुर्दैवाने जर कोणी अशा फसवणुकीला बळी पडलंच, तर त्याची तक्रार तातडीने करणं खूप गरजेचं आहे. अनेकदा लोक सामाजिक प्रतिष्ठा जपण्याच्या किंवा अपराधीपणाच्या भावनेतून तक्रार करत नाहीत, पण ते चुकीचं आहे. तक्रार केल्यानं केवळ स्वतःला न्याय मिळण्याची शक्यता वाढत नाही, तर पोलीस यंत्रणेला या गुन्हेगारांपर्यंत पोहोचायला आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे इतर हजारो संभाव्य पीडितांना वाचवायला मदत होते. सायबर गुन्ह्याची तक्रार करण्यासाठी राष्ट्रीय हेल्पलाईन क्रमांक 1930 हा उपलब्ध आहे. तसेच http.cybercrime.gov.in या राष्ट्रीय सायबर गुन्हे तक्रार पोर्टलवर ऑनलाईन तक्रारही नोंदवता येते. हे नंबर आणि वेबसाईट सेव्ह करून ठेवावी. आपली जागरूकता, सतर्कता आणि आपण मिळवलेल्या माहितीचा इतरांपर्यंत प्रसार करणं हेच या वाढत्या सायबर गुन्हेगारीवरचे सर्वात प्रभावी उपाय आहेत. आपण एकमेकांना मदत करायला हवी.
नक्कीच, जागरूकता आणि वेळीच योग्य पाऊल उचलणं महत्वाचं आहे. आणि जाता जाता श्रोत्यांसाठी एक विचार मनात येतोय. आजच्या जगात जिथे एका क्लिकवर अनेक ऑनलाईन आर्थिक संधी उपलब्ध आहेत, तिथे आवश्यक सावधगिरी बाळगताना एक समतोल कसा साधायचा? म्हणजे आपण इतके संशयी बनायला नको की खऱ्या आणि चांगल्या संधींनाही आपण मुकून जाऊ, पण त्याचवेळी इतके निष्काळजी किंवा भाबडेही राहायला नको की अशा फसवणुकीला सहज बळी पडू. हा समतोल साधण्यासाठी आपण स्वतःच्या पातळीवर काय विचार करू शकतो? आपण आपल्या माहितीची पडताळणी करण्याची पद्धत कशी सुधारू शकतो? हा प्रश्न प्रत्येकाने स्वतःला विचारायला हवा, जेणेकरून आपण या डिजिटल युगात अधिक सुरक्षित राहू शकू.